RTE ज्यांचे मुलं पहिलीसाठी प्रवेश पात्र आहेत अशा पालकांसाठी तसेच इतर सर्वच पालकांसाठी RTE हा अत्यंत संवेदनशील मुद्दा असतो. परंतु याचं एक धडधडीत असं वास्तव समोर आलेलं आहे आणि ते आपल्याला मान्य करावं लागेल आणि त्याची कारणमीमांसा देखील करावी लागेल. कारण असं आहे की किंवा प्रत्येक पालकाकडून त्या ठिकाणी अक्षरशः नंबर लावले जातात, फॉर्म भरले जातात आणि ते मूल जेव्हा आठवीला जातं तेव्हा मात्र ते मुलं कमी झालेले दिसतात. म्हणजे अपडेट हीच आहे की RTEचे विद्यार्थी हे पहिलीला ज्या प्रमाणामध्ये ॲडमिशन घेतात ते मूल आठवीपर्यंत शिकतच नाही. किती धक्कादायक बातमी आहे. तर हीच गोष्ट आपल्याला संपूर्ण बघायची, याचे कारणं शोधायचे आहेत आणि जर तुम्हाला याचे कारणं माहीत असतील तर नक्की कमेंट सेक्शनला मेन्शन करा, कारण की हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे की ज्या प्रवेशासाठी आपण एवढी धडपड करतो आणि नंतर तो प्रवेश काढून घेतला जातो. नक्की याच्या मागची कारणं काय हे आपल्याला शोधायचं आहे. याच्यावरती विचारमंथन व्हायलाच हवं. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुम्हाला जर याबाबत काही कमेंट करायचे असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनला आवर्जून करावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जर यूट्यूब Shorts ला बघत असाल तर संपूर्ण व्हिडिओ खालील लिंकला क्लिक करून अवश्य बघा. राज्यात शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत म्हणजेच RTE अंतर्गत मोफत शिक्षणासाठी खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये 2015-16मध्ये 32,417 विद्यार्थी पहिलीमध्ये दाखल झाले. परंतु हेच विद्यार्थी 2022-23मध्ये म्हणजेच आठवीपर्यंत, म्हणजे जे विद्यार्थी 15-16ला पहिलीला प्रवेश घेतला ते विद्यार्थी 22-23ला आठवीला गेले, तर त्यांची संख्या 14,193वर आल्याचे शिक्षण विभागाच्या अहवालात समोर आले आहे. म्हणजे आपण बघू शकतो की ज्या प्रवेश घेण्यासाठी आपण इतकी धडपड करतो, RTEसाठी कागदपत्रांची जुळवणी असेल किंवा सर्वच गोष्टी आपण ज्या करतो आणि नंतर हे प्रवेश कमी होताना दिसले. त्यामुळे RTE अंतर्गत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थी संख्येत 8 वर्षामध्ये 50% गळती होत असल्याचे शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांनी चिंता व्यक्त केली. म्हणजे ही जी स्कीम आणली होती ही अत्यंत गरीब गरजू लोकांसाठी आणली होती आणि त्यांना ते प्रवेश मिळत देखील होते. परंतु अचानक असं काय होतं की ते मूल आठवीपर्यंत RTEच्या स्कीममध्ये शिकतच नाही. तर 2015-16 ते 24-25 पर्यंत इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या त्यानंतरच्या प्रत्येक इयत्तेत रोडावल्याचे अहवालातून समोर आले आहे.
2015-16 या वर्षी राज्यातील सर्व शाळांमध्ये मिळून 32,417 विद्यार्थी दाखल झाले होते. मात्र 7 वर्षांनी आठवीत 2022-23 या वर्षी केवळ 14,193 विद्यार्थीच पोहोचले आहे. म्हणजे अर्धे विद्यार्थी यातून गायब झाले आहे. नेमकं हे कशामुळं झालं आहे किंवा तुम्ही जरी ह्या गोष्टी तुमच्या आजूबाजूला बघत असाल तर नक्की कमेंट सेक्शनला मेन्शन करा. याच्यावर चर्चा होणं गरजेचं आहे. आपलं चॅनल जरी असेल तर आपण नक्कीच काही गोष्टी या ठिकाणी विचारमंथनातून नेमकं जनतेचा मूड काय आहे, काय गोष्टी आहेत हे सुद्धा आपल्याला कळायला या ठिकाणी मदत होते. हा जो आलेख घटता आलेख आहे, जो की 2016-17मध्ये 39,357 विद्यार्थी पहिलीत दाखल झाले आणि 23-24मध्ये मात्र हे 16,906वर आले. तसेच 17-18मध्ये 62,000 विद्यार्थी, 62,267 पहिलीला गेले. परंतु तुम्ही जर धक्कादायक गोष्ट बघितली तर 2024-25 म्हणजे मागच्या वर्षी या विद्यार्थ्यांची आठवीमधली संख्या, म्हणजे ती जी बॅच होती पहिलीची, ती आता आठवीत आली, ती 62,000वरून डायरेक्ट 24,000वर आली. नक्कीच हे चिंताजनक असं चित्र आहे. नेमके याचे कारणं काय हे शोधणं जास्त गरजेचं आहे. गळतीचे कारणं शोधण्यासाठी राज्य सल्लागार यांनी मुळाशी जाणं गरजेचं आहे. नेमकं पालकांमध्ये काय या गोष्टी आहेत, अत्यंत धक्कादायक अशी ही माहिती सध्या आपल्यासमोर येत आहे आणि EduMarathi चॅनलच्या माध्यमातून आपण ती समोर घेऊन आले आहोत. तुम्हाला या माहितीबद्दल काय वाटतं, त्याचप्रमाणे ही संख्या का कमी होत असावी असं तुम्हाला वाटतं, हे कमेंट सेक्शनला आवर्जून मेन्शन करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांपर्यंत पोहोचवा किंवा आता जे RTEमध्ये प्रवेश घेऊ इच्छितात किंवा ज्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यांच्यापर्यंत अवश्य हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.